आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
हर घर तिरंगा दिनांक 13 ते 15 ऑगस्ट मोहिमेअंतर्गत भारत देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर radhanagari तालुक्यातील कोदवडे गावचे जेष्ठ नागरिक पंडित नारायण पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजपूजन निवास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. भारत देशातील नागरिकांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्र अभिमानाची भावना जागृत करण्यासाठी कोदवडे ग्रामपंचायतीच्या वतीने एका ज्येष्ठ नागरिक पंडित पाटील यांना ध्वजारोहणाचा मान देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यामंदिर कोदवडे शाळेतील विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी सरपंच मंगल धनाजी पाटील सरवळकर, ग्रामसेवक रणजित जोंग, तालुका कृषी अधिकारी शंकर पाटील, पोलीस पाटील रंगराव वाडकर, माजी सरपंच धनाजी पाटील, हनुमान पाटील, पाणी पुरवठा संस्थेचे चेअरमन गुंडू पाटील, उपसरपंच, सर्व सदस्य, कोतवाल, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शाळेचे शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. RKNEWS प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.